मुंबईच्या मनपाच्या रणांगणात राजकीय गणितच फिरली. आरक्षण सोडतीनं मुंबईच्या राजकारणात नवं समीकरण तयार झालंय. जिथं भाजपा आणि ठाकरे गटाला धक्का बसलाय, तिथं शिवसेनेला सुवर्ण लॉटरी लागलीय. ही लॉटरी म्हणजे केवळ आकड्यांची नव्हे, तर सत्तेच्या शर्यतीत बदललेली संधीच आहे. पाहूया नेमकं काय आहे वास्तव. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. Mumbai महानगरपालिकेची निवडणुकीपूर्वीच राजकीय समीकरणं बदललेली आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या दोनशे सत्तावीस प्रभागांसाठी आरक्षण सोडत जाहीर झाली. या सोडतीनं निवडणुकीपूर्वीच राजकीय नकाशा बदललाय, कारण याचा फटका अनेक नगरसेवकांना बसलाय. या सोडतीनुसार एकसष्ट प्रभाग ओबीसींसाठी, पंधरा प्रभाग अनुसूचित जातींसाठी आणि दोन प्रभाग अनुसूचित जमातींसाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. एकूण दोनशे सत्तावीस पैकी तब्बल अठ्याहत्तर प्रभाग आरक्षित झाले. मात्र याचा थेट फटका बसलाय तो जुन्या नगरसेवकांना. दोन हजार सतरा मध्ये शिवसेना फुटली नव्हती आणि त्यावेळी चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या होत्या, तर भाजपा ब्याऐंशी जागांवर दुसऱ्या स्थानी होता. आता मात्र चित्रच बदललंय. भाजपाकडे त्र्याऐंशी माजी नगरसेवक आहेत, तर शिंदेच्या शिवसेनेकडे अठ्ठावन्न, तर ठाकरे गटाकडे छप्पन माजी नगरसेवक आहेत. अन्य पक्षांचा विचार करता काँग्रेस एकतीस, राष्ट्रवादी नऊ, मनसे सात आणि एम I am ला दोन जागा मिळाल्या होत्या. विशेष म्हणजे गेल्या तीन वर्षात काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या अनेक माजी नगरसेवकांनी भाजपा आणि शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. सोडतीनंतरच्या आकडेवारीनुसार विचार केला तर शिंदेच्या शिवसेनेला लॉटरी लागली आहे. भाजपाच्या पंचवीस माजी नगरसेवकांना फटका बसलाय, म्हणजे तीस पूर्णांक बारा टक्के नगरसेवकांनी आपला प्रभाग गमावलाय. तर ठाकरे गटाच्या अठरा अर्थात बत्तीस पूर्णांक चौदा टक्के माजी नगरसेवकांना फटका बसलाय. भाजपा आणि ठाकरे गटाचा विचार करता शिंदेची शिवसेना नशीबवान समजावी लागेल, कारण या सोडतीत शिंदेच्या शिवसेनेचे केवळ नऊ माजी नगरसेवक म्हणजे पंधरा पूर्णांक एकावन्न टक्के नगरसेवकांच्या हातून प्रभाग निसटलेले आहेत. ही आकडेवारी सांगते की मुंबई महापालिका निवडणुकीच्या दोन हजार सव्वीसच्या खेळात शिवसेनेला लॉटरी लागली आहे. आरक्षण सोडती ही केवळ तांत्रिक प्रक्रिया नसते, तर ती राजकीय दिशा ठरवते. शिंदेच्या शिवसेनेसाठी ही संधी म्हणजे राजकीय पुनर्बांधणीचा टप्पा ठरू शकतो, तर ठाकरे गट आणि भाजपासाठी नव्या रणनीतीशिवाय पर्यायच नाहीये. भाजपाकडे सत्तेसह संघटन शक्ती आहे, उत्तम नेते आहेत, तर ठाकरे गटाकडे सहानुभूती आणि शिंदेच्या शिवसेनेकडे सत्ता आहे. त्यामुळे या तिन्हींचा संघर्ष आता थेट दोनशे सत्तावीस प्रभागांच्या गल्ली बोल्लात दिसेल. प्रभाग बदलल्यामुळे अनेक माजी नगरसेवकांना आता नव्या प्रभागातून मतदारांशी नातं जोडावं लागणार आहे. नवे प्रभाग शोधावे लागतील. अनेक नगरसेवकांना या राजकीय दिव्यातून जावं लागेल. महिलांसाठी आरक्षित पन्नासहून अधिक प्रभागांमुळे नवे चेहरे राजकारणात येतील. हा सामाजिक बदलच राजकीय स्पर्धेला नवा रंग देईल. मुंबईच्या या राजकीय आरक्षण सोडतीनं एका बाजूला नवी समीकरणं जन्माला घातली आहेत, नव्यांना संधी मिळणार आहे, तर दुसऱ्या बाजूला अनेक दिग्गजांना विस्थापित केलंय. मनपा निवडणूक दोन हजार सव्वीसच्या रणसंग्राम आता जवळ आलाय. मात्र महापालिकेवर झेंडा कोण फडकवणार याचं उत्तर काही महिन्यांमध्ये मिळेल. सत्तेसाठी खेळ सुरू झालाय आणि त्यात शिंदेच्या शिवसेनेला लॉटरी लागली आहे असं म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी PrahaarNews Live पाहत रहा. धन्यवाद.